महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक असोसिएशन, सोलापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन व अजिंक्य स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूर येथे राज्यस्तरीय सब ज्युनियर मैदानी स्पर्धा नुकत्याच आयोजित करण्यात आली होती. यावेळी दोन दिवसीय सब ज्युनियर गटाच्या राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेची यशस्वी सांगता झाली. या स्पर्धेत आठ वर्षे, दहा वर्षे, बारा वर्षे व चौदा वर्षे व मुले आणि मुली या वयोगटांचा समावेश होता. यामध्ये त्र्यंबकराज ॲथलेटिक ग्रुपच्या खेळाडूंचा नाशिकचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सहभाग होता. यामध्ये त्र्यंबकराज ॲथलेटिक ग्रुपचे संचालक लोकेश कडलक यांनी त्यांच्या अपार मेहनतीच्या जोरावर तसेच योग्य मार्गदर्शनामुळे त्र्यंबकेश्वर येथील तेजस मेढे पाटील याने बारा वर्षातील मुले लांब उडी प्रकारात रौप्य पदक मिळवले. यावेळी दिशा पटेल, प्रसाद मेढे पाटील, गार्गी उगले, आदिनाथ चव्हाण, कार्तिक गुंबाडे, अनन्या पटेल, सिया कडलक, श्रीषा उगले, अनन्या राठी या खेळाडूंनी राज्यस्तरीय स्पर्धेत नाशिकच्या वतीने सहभाग नोंदवला होता. अशा प्रकारे त्र्यंबकराज ॲथलेटिक ग्रुपच्या खेळाडूंनी आपल्या मेहनतीच्या जोरावर तसेच प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली राज्यावर मैदानी स्पर्धेत रौप्य पदक मिळवले. तेजस मेढे पाटील व सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचे कौतुक होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.